नमस्कार, Tastewithsaroj मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी कमी वेळात आणि झटपट तयार होणारी चमचमीत मसाला वांगी. अगदी भरल्या वांग्यासारखी चव देणारी ही मसाला वांगी बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे सात ते आठ छोटी काटेरी वांगी अशा प्रकारे मधोमध दोन चिरा देऊन त्याचे देठ कट करून घेतली आहेत. आता आपण या वांग्याच्या भाजीसाठी लागणारे एकदम सोपे असे वाटण तयार करून घेऊ. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आले आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत. आता आपण हे बारीक करून घेऊया. आता आपण जी वांगी पाण्यामध्ये कट करून ठेवली होती त्या वांग्यामध्ये थोडे थोडे मीठ भरून घेऊया, म्हणजे वांगी शिजल्यावर त्याला आतमध्ये पर्यंत योग्य प्रमाणात असे मीठ लागते. आता इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केले आहे. तेल गरम झाले की यामध्ये सर्व वांगी घालून त्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर दोन मिनिटे शॅलो फ्राय करून घेऊया. आता वांगी सर्व बाजूनी थोडी शिजली गेली आहेत. आता आपण ही बाजूला काढून घेऊ. आता याच तेलामध्ये पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरे, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आणि एक मोठा कांदा बारीक कट करून घातला आहे. कांदा तांबूस रंगावर परतून घेऊया. आता यामध्ये मी एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घातला आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील करून घालू शकता. आता टोमॅटो शिजला आहे. आता आपण यामध्ये आपण तयार केलेले खोबऱ्याचे वाटण घालून त्याला छान तेलामध्ये परतून घेऊया. हे वाटण तेलामध्ये परतून घेतल्यामुळे खोबरे व लसणाचा कच्चेपणा नाहीसा होतो.
मी या फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालते आहे, यामुळे खूप छान चव येते. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून कांदा लसूण मसाला, अर्धा टीस्पून धने पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घालून सर्व मसाले चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी अर्धा टीस्पून मीठ घालते आहे. आपण वांग्यामध्ये अगोदरच मीठ घातले असल्यामुळे आता थोडे कमीच मीठ घालायचे आहे. आता यामध्ये थोडे गरम पाणी घालून सर्व मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. यामध्ये आता आपण शालो फ्राय केलेली वांगी घालून मिक्स करून घेऊया. यामध्ये मी आता पाव कप शेंगदाण्याचे कूट घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाण्याचे कूट कमी जास्त करू शकता. आता मी यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालून भाजी शिजवून घेणार आहे. तुम्हाला जितपत पातळ रस्सा भाजी हवी असेल त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण यावर झाकण ठेवून दहा मिनिटे मीडियम फ्लेमवर भाजी शिजवून घेऊया. आणि इथे चमचमीत अशी मसाला वांगी शिजून तयार आहे. यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून ही मसाला वांगी तुम्ही सर्व करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने अशी ही मसालेदार वांग्याची भाजी तुम्ही झटपट बनवू शकता. तर तुम्हाला ही मसाला वांगीची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.